नमस्कार, मी Shubham barde, sunrise agro कंपनीचा प्रतिनिधी. आपण प्लॉटवर, अद्रकीच्या प्लॉटवरती आलो आहे. आपण शेतकऱ्यांना निमॅटो फायटर हे रिक्वेस्ट केली होती सोडण्यासाठी. त्यांच्या प्लॉटवरती निमॅटोडचा अटॅक जास्त वाढला होता. नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही निमॅटो फायटर हे अद्रकीला सोडलं आहे याच्यासाठी, घाटासाठी.
हां.
तुम्हाला काय रिझल्ट आला याच्यावर?
हा का, याला 4 दिवस झाले सोडून सर, तर त्याच्या आता पाहिले मी उकरून, तर सगळा निमोटेड हे झाला त्याचा मुक्त.
अच्छा.
हां.
अजून बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
बाकीच्या शेतकऱ्यांना एक वेळेस निमोटेडसाठी वापरून पहा.
तुमचं नाव?
नागेश नारायण मोरे, राहणार मान्ना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Mobile number?
8459819187.
Okay, तुम्ही बघू शकता प्लॉट कसा झालेला आहे तो.
धन्यवाद.